विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी Sachin Garudkar E-Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये झालेला पेपर क्रमांक एक प्रथम भाषा मराठी एकूण पंचवीस प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही E-Study या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, समोरचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. या प्रश्नपत्रिकेमध्ये दोन विभाग दिलेले आहेत, त्यापैकी आपण पहिला जो भाग आहे प्रथम भाषा मराठी एक ते पंचवीस प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विभाग पहिला आहे प्रथम भाषा. प्रश्न क्रमांक एक ते तीन साठी सूचना आहे, खालील उतारा काळजीपूर्वक वाचा आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तराचा योग्य पर्याय निवडा. खाली आपल्याला उतारा दिलेला आहे, तो व्यवस्थित वाचायचा आहे. उतारा वाचत असताना महत्वाच्या शब्दांना अधोरेखित करायचा आहे. मायाला दोन बहिणी होत्या. तिच्या आईला या तिघींनाही शिकवून स्वतःच्या पायावर उभं करायचं होतं. मायाचे वडील सतत आजारी असत, त्यामुळे आईलाच कष्ट करावे लागे. तिने दुसऱ्यांचे कपडे शिवून अर्थार्जन केलं, खूप कष्ट केले, पण मुलींच्या शिक्षणासाठी काही कमी पडू दिले नाही. प्राथमिक शाळा महानगरपालिकेची असल्याने शालेय खर्चाचा प्रश्न नव्हता. त्यातून मायाने शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवले होते. मायाने खूप जिद्दीने अभ्यास करून इंजिनिअरिंगला प्रवेश मिळवला. तिचे देदीप्यमान यश म्हणजे ती विद्यापीठात प्रथम क्रमांकाने पास झाली. दोन वर्ष नोकरी करून पैसे जमवले. जर्मनीला जाऊन पुढील शिक्षणही पूर्ण केले. परदेशात गेल्यावर आईने तिला बजावले, शिक्षण पूर्ण झाल्यावर देशासाठीच काम कर. माया आणि मायाची आई यांची जिद्द वाखाणण्याजोगी आहे. आता उतारा वाचल्यानंतर आपण आता कोणते प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न पाहूया. प्रश्न पाहिला पहा, पैसे मिळवण्यासाठी मायाच्या आईने कोणते काम केले? तर पहा, आता पैसे मिळवण्यासाठी मायाच्या आईने इथं पहा वाक्य दिलेलं आहे, तिने दुसऱ्यांचे कपडे शिवून अर्थार्जन केले. अर्थार्जन म्हणजे पैसे कमावणे. दुसऱ्यांचे कपडे शिवले म्हणजे शिवणकाम केले. पर्याय क्रमांक एक. प्रश्न दुसरा पाहूया, माया हुशार मुलगी होती हे पुढीलपैकी कोणत्या वाक्यावरून दिसत नाही? पहा, आता माया हुशार मुलगी होती हे पुढीलपैकी कोणत्या वाक्यावरून दिसत नाही ते शोधायचे. तिने शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवले हे वाक्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे. ती विद्यापीठात प्रथम क्रमांकाने पास झाली हे सुद्धा दिलेलं आहे. तिने जर्मनीला जाऊन पुढील शिक्षण पूर्ण केले हे सुद्धा बरोबर आहे. तिचे वडील सतत आजारी असत हे चुकीचे वाक्य आहे, कारण माया हुशार मुलगी होती आणि तिचे वडील सतत आजारी असत याचा आणि त्या वाक्याचा काही संबंध नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन पहा, मायाच्या आईचे मातृभूमीवरील प्रेम कशावरून दिसून येते? मुलींना शिकवले हे नाही, मुलीला देशासाठीच काम करण्यास सांगितले. पहा, वरती एक वाक्य आलेलं आहे, ज्यावेळेस आईने परदेशात पाठवलं त्यावेळेस तिने आईने तिला बजावलं होतं की शिक्षण पूर्ण झाल्यावर देशासाठीच काम कर, या वाक्यावरून ते मातृभूमीचं प्रेम दिसून येत आहे. त्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर आहे, प्रश्न तीनचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मुलीला देशासाठीच काम करण्यास सांगितले, पर्याय क्रमांक दोन. पुढचे प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चार ते सहा साठी सूचना आहे, पुढील कविता काळजीपूर्वक वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तराचा योग्य पर्याय निवडा. आता ही कविता दिलेली आहे आपल्याला, ती कविता आता काळजीपूर्वक वाचायची आहे आणि त्याच्यावर आधारलेल्या प्रश्नांची उत्तरं सोडवायचे आहेत. पहिला प्रश्न पाहूया. पहा, माडांना कोणाची उपमा दिलेली आहे? आता पहिल्या जे कवितामध्ये पहा, पहिलेच वाक्य आहे, उभारून कर उभे माड हे श्री विरामपरी झेलित वृष्टी. म्हणजे माड हे जे झाड आहे ते विरांपरी म्हणजे विरांसारखं, त्यामुळे विरांची उपमा दिलेली आहे. पहा, प्रश्न चौथा जो आहे, माडांना कोणाची उपमा दिलेली आहे? वीरांची, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर कवितेमध्ये आणखीन पहा पुढचे प्रश्न विचारलेले आहेत. प्रश्न क्रमांक पाच, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला नाही? कविता वाचल्यानंतर आपल्याला लगेच लक्षात येईल, पाणी या शब्दासाठी कवितेमध्ये समानार्थी शब्द आलेला आहे, तो म्हणजे जल.
त्यानंतर पाऊस या शब्दासाठी वृष्टी असा शब्द आलेला आहे आणि झेंडा यासाठी ध्वज असा समानार्थी शब्द आलेला आहे. तीन नंबर दोन नंबरचा जो पर्याय आहे नेत्र या शब्दासाठी समानार्थी शब्द कवितेमध्ये आलेला ना नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे त्याचे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहा पहा, पाण्यावर वर्तुळांची नक्षी कोण फुलविते? पाण्यावर वर्तुळांची नक्षी कोण फुलवते याचे जे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पक्ष्यांच्या पंखावरून ठिबकणारा पावसाचा थेंब हे कवितेवरून आपल्याला दिसून येईल. प्रश्न क्रमांक सात पहा, खाली दिलेल्या वाक्यात एकूण सर्वनामे किती आहेत? सर्वनामांची आपल्याला संख्या विचारलेली आहे. वाक्य काय दिलेले पहा, दारामागे कोण लपलंय त्यांना मी पाहिले बर का. तर सर्वनाम म्हणजे काय पहा, सर्वनाम म्हणजे नामाऐवजी वापरला जाणारा शब्द. आता दारामागे कोण लपलंय, आता कोण हे प्रश्नवाचक सर्वनाम आहे, म्हणजे या ठिकाणी नाम असू शकतं, कोणतरी लपलेलं आहे म्हणजे कोण हे एक पहिलं सर्वनाम आहे. त्यानंतर त्यांना हे दुसरं सर्वनाम आहे, मी हे तिसरं सर्वनाम आहे, पाहिले बर का. तर वाक्यामध्ये एकूण कोण, त्यांना आणि मी असे तीन सर्वनाम आलेले आहेत. पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न आठवा पाहूया, अधोरेखित शब्दांचे लिंग ओळखा. आता या ठिकाणी रंगबेरंगी पतंगांनी आकाश सजले होते. पतंगांनी या शब्दाला अधोरेखित केलेला आहे आणि पतंग हा जो शब्द आहे त्या शब्दाचा आपल्याला लिंग ओळखायचा आहे. तर पतंग जो आहे तो पतंग पर्याय क्रमांक तीन पुल्लिंग. तो पतंग म्हणजे पुल्लिंग शब्द आहे, पर्याय क्रमांक तीन. पुढचे प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक नऊ, खाली दिलेल्या वाक्यातील काळ कोणता? आता काळ ओळखायचा आहे. खेळणी तयार करायला बुरडा घरच्या कामट्या आणाव्या लागायच्या. लागायच्या म्हणजे ही क्रिया होऊन गेलेली आहे, तो काळ पूर्ण झालेला आहे, होऊन गेलेला आहे, म्हणजे तो भूतकाळ, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक दहा पाहूया. पुढील पैकी अशुद्ध शब्दाचा पर्याय निवडा. अशुद्ध शब्द चार पर्यायातून आपल्याला निवडायचा आहे. तर दुर्घटना हा जो शब्द आहे तो बरोबर आहे. मैत्रिणी, पहा मैत्रिणी, तर मैत्रिणी या शब्दामध्ये त्रला पहिली वेलांटी पाहिजे, त्यामुळे हा पर्याय अशुद्ध आहे, पर्याय क्रमांक दोन. उत्तुंग हा शब्द बरोबर आहे. सूरपारंबी हा शब्द सुद्धा बरोबर आहे, त्याच्यामुळे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मैत्रिणी.
प्रश्न क्रमांक अकरा पाहूया. पुढीलपैकी एक वचन आणि अनेक वचनाची अयोग्य जोडी कोणती? पहा, आता एक वचन आणि अनेक वचन यांच्या आपल्याला जोड्या दिलेल्या आहेत, त्यातली आपल्याला अयोग्य जोडी ओळखायचे. चादर चादरी, एक चादर अनेक चादरी हे बरोबर आहे. एक झालर अनेक झालरी हे सुद्धा बरोबर आहे. एक किनार अनेक किनारी हे सुद्धा बरोबर आहे. एक वानर अनेक वानरी, तर वानरीच्या ऐवजी वानरे असं पाहिजे होतं, त्यामुळे अयोग्य जोडी आहे पर्याय क्रमांक चार, कारण एक वानर आणि अनेक वानरे, वानरी हे त्याचं स्त्रीलिंगी रूप झालं, तर आपल्याला अनेक वचन पाहिजे. वानर अनेक वानरे, एक वानर अनेक वानरे, त्यामुळे अयोग्य जोडी असलेला पर्याय आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक बारा पाहूया. खालील वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य पर्याय निवडा. पहा, आता बारा नंबरचा प्रश्न आहे. आपली लबाडी पकडली जाईल या भीतीने मोहन, आता चे चा ची याच्यामध्ये आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. पुढं पहा, पहिला जो पर्याय आहे पाय लटलट कापले. पहा, मोहनचे, चे हा शब्द या ठिकाणी येऊ शकतो. पहा, मोहनचे पाय लटलट कापले, मोहनचे पाय लटलट कापले. आता हे वाक्य अर्थपूर्ण होतंय. दुसरं जे वाक्य आहे ते पाहूया. पोटात बागबुक झाले, मोहनच्या पोटात, म्हणजे हे सुद्धा वाक्य होते. पहा, मोहनच्या पोटात बागबुक झाले. त्यानंतर तिसरं जे वाक्य आहे बोबडी वळली, तर बोबडी वळली ही जर आपण याच्यात प्रयोग केला, मोहनची बोबडी वळली, मोहनची मोहनची बोबडी वळली, त्यामुळे हे सुद्धा होतंय. तोंड पांढरे पडले, मोहनचे तोंड पांढरे पडले, म्हणजे या ठिकाणी चारही जी वाक्य आहेत चारही पर्याय बरोबर आहेत, चारही पर्याय बरोबर आहेत, त्यामुळे या ठिकाणी सर्वांनाच सर्वच पर्यायाचे उत्तर बरोबर असल्यामुळे हा जो प्रश्न आहे त्याला सर्व पर्याय बरोबर दिलेले आहेत बोर्ड परीक्षेमध्ये. पुढचे प्रश्न पाहूया. तेरा नंबरचा जो प्रश्न आहे, खाली दिलेल्या अर्थाची योग्य म्हण पर्यायातून निवडा. मन आणि त्याचा अर्थ याच्यावर आधारलेला प्रश्न आहे. पहा, शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भाळतात. पहा, याचा या अर्थाची जी म्हण आहे, शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भाळतात, गाढवाला गुळाची चव काय, हे नाही होणार. कोल्ह्याला द्राक्षे आंबट, हे सुद्धा नाही.
तर कोल्हा काकडीला राजी म्हणजे एखाद्या गोष्टीला तो राजी होतोय, म्हणजे शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भातात. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर आहे. अडला हरी गाढवाचे पायधरी हे नाही, पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौदा आणि सोळा साठी सूचना दिलेल्या आहेत. खाली दिलेला संवाद वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. खाली आपल्याला एक संवाद दिलेला आहे, त्याच्यावर आधारलेले प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. विद्यार्थ्यांनी हा संवाद पूर्ण वाचून त्याच्या खालचे प्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्न कोणत्या प्रकारे विचारलेले आहेत ते बारकाईने पहा. पहिला प्रश्न पाहूया. उतार्यावर आधारलेला पहा पहिला प्रश्न आहे चौदा नंबरचा. वरील संवादात किती जणांचा उल्लेख आलेला आहे? पहा, वरील संवादात किती जणांचा उल्लेख आलेला आहे. प्रश्न दोन प्रकारे विचारला जातो. वरील संवादात प्रत्यक्ष किती जणांनी सहभाग घेतला आणि किती जणांचा उल्लेख आलेला आहे. तर या ठिकाणी नावं जे आलेले आहेत संवादामध्ये त्यांची आपल्याला संख्या विचारलेली आहे. तर आपण काय करूया, आता ती नावं जे आहेत त्यांना आपण अधोरेखित करूया. पहा, सूरज हा पहिला शब्द आलेला आहे. सूरज तिकडे बघ कोण आलंय. येऊ दे, तू खेळाकडे लक्ष दे. अरे तुझी ताई आली. ताई हा एक शब्द आलेला आहे. मला वाटते तुला शोधत आहे ती. ए अक्षय, अक्षय या ठिकाणी आलेला आहे. सूरज दिसला का तुला? सूरज हा शब्द पुन्हा आलेला आहे. ताई तो तिकडे कोर्टवर यश सोबत खेळतोय, म्हणजे यशचा एक उल्लेख आलेला आहे. त्याला आज आई सोबत, आई एक शब्द आलेला आहे. आईसोबत मामांकडे जायचंय, मामा एक शब्दांचा उल्लेख आलेला आहे. त्यानंतर पहा, पण ताई उद्या तर त्यांची बॅडमिंटनची मॅच आहे ना, उद्या मामांचा वाढदिवस आहे. आजी आणि आजोबा, पहा आजी आजोबा पण आजच गावाहून आलेत म्हणून आई आज चालली आहे. तर पहा, त्यानंतर पुढे पहा आणखीन शब्द आलेत का पाहूया आपण. तर या ठिकाणी संवादामध्ये पहा, पहिला सूरज, ताई, अक्षय, यश हे चार झाले. आई, मामा पाच आणि सहा, आजी आणि आजोबा सात आणि आठ. तर संवादामध्ये एकूण आठ जणांचा उल्लेख आलेला आहे. पर्याय क्रमांक एक, आठ जणांचा उल्लेख आलेला आहे. त्यानंतर प्रश्न पंधरावा पाहूया. वरील संवाद घडला ती वेळ कोणती असावी?
पहा, वरील संवाद घडला ती वेळ संध्याकाळची आहे, कारण संवादामध्ये एक वाक्य आलेले आहे, आता अंधार पण पडेल, म्हणजे अंधार पडण्यास सुरुवात होणार आहे, म्हणजे ती वेळ संध्याकाळची आहे. पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक सोळा पाहूया. सूरजला मामाकडे का जायचे नव्हते? सूरजला मामाकडे का जायचे नव्हते? कारण त्याची मॅच होती, मॅच असल्यामुळे त्याला मामाकडे जायचं नव्हतं, प्रॅक्टिस करायची होती. पर्याय क्रमांक दोन. संवादावरचे प्रश्न काळजीपूर्वक सोडायचे आहेत. प्रश्न क्रमांक सतरा पाहूया. खाली दिलेल्या वाक्यामध्ये चुकीचा असलेला भाग पर्यायातून निवडा. अचानक इतक्यात जयेश ओरडला, ए साप तो बघ. पहा, या ठिकाणी एक चुकीचा भाग आहे, अचानक आणि इतक्यात. आता हे दोन्ही शब्द इतक्यात जयेश ओरडला किंवा अचानक जयेश ओरडला, तर पहा साप हा पाहिलेला आहे, त्याच्यामुळे तो अचानक दिसलेला आहे, त्यामुळे अ हा भाग ठेवावा लागणार आहे. इतक्यात या भागाची गरज नाही. अचानक जयेश ओरडला, ए साप तो बघ, म्हणजे इतक्यात हा जो ब भाग आहे तो अनावश्यक आहे, चुकीचा आहे. पर्याय क्रमांक चार ब. अठरा नंबरचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी समानार्थी शब्दाची अयोग्य जोडी पहा. अयोग्य जोडी असलेला पर्याय निवडा. वात्सल्य प्रेम हे समानार्थी शब्दाची जोडी आहे. परवा आणि फिकीर हे सुद्धा बरोबर आहे. सदावर्त आणि अन्नछत्र हे सुद्धा बरोबर आहे. तर झिम्मड हा जो शब्द आहे, झिम्मड आणि त्याचा अर्थ रिमझिम दिलेला आहे, तर झिम्मड या शब्दाचा अर्थ वेगळा आहे. झिम्मड म्हणजे धाडसी, चपळ या अर्थाने वापरला जातो, त्यामुळे अयोग्य जोडी आहे. पर्याय क्रमांक दोन. एकोणीस नंबरचा प्रश्न बघा. खालील शब्द कोड्यांमध्ये गूढ, दृष्टी, निर्मिती या अर्थाचे शब्द मिळण्यासाठी अनुक्रमे कोणती अक्षर येतील? पहिला शब्द आहे गूढ, दुसरा शब्द आहे दृष्टी आणि तिसरा आहे निर्मिती. तर आपल्याला हे जे कोड दिलेलं आहे त्याचे आपल्याला अर्थाचे शब्द शोधायचे आहेत. पहिला पहा, प्रश्नचिन्ह दिले हन, तर या ठिकाणी आपण पहिला पर्याय पडताळून पाहूया. ग हे जर अक्षर टाकले या ठिकाणी तर शब्द काय तयार होईल? गहन. गहन या शब्दाचा अर्थ गूढ असा होतो. पहा गहन. त्यानंतर पहा नज, दुसरा ज शब्द आहे, या ठिकाणी आपण ज जर टाकला तर शब्द तयार होतोय नजर. दृष्टी आणि नजर हे समानार्थी शब्द आहेत. आणि शेवटी च जर हा शब्द इथं वापरला तर रचना शब्द तयार होतो. निर्मिती म्हणजे रचना. म्हणजे या ठिकाणी पहिलाच पर्याय जर आपण पडताळून पाहिला तर पहिल्याच पर्यायामध्ये अचूक शब्दांचे अर्थ आलेले आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर आहे. परीक्षेला जर असा प्रश्न आला सर्व पर्याय पडताळून पाहायचे.
पुढचा प्रश्न बघूया. वीस नंबरचा, रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द पर्यायातून निवडा. आता अलंकारिक शब्द जे आहेत त्याच्यावर आधारलेला हा प्रश्न आहे. आमच्या वर्गातील सर्वात कमी उंचीचा सर्वात कमी उंचीचा संजू म्हणजे टिंबटिंब जणू. आता सर्वात कमी उंचीचा म्हणजे आपण त्याला बुटका किंवा ठेंगू म्हणतो, तर त्याच्यासाठी कुंभकर्ण हा नाही होणार. कुंभकर्ण म्हणजे गाढ झोपलेला, भाट हा सुद्धा नाही, नारद हा सुद्धा नाही, तर वामन मूर्ती जो आहे म्हणजे छोटी मूर्ती, वामन मूर्ती म्हणजे कमी उंचीचा, पर्याय क्रमांक तीन. एकवीस नंबरचा प्रश्न पाहूया. उपकाराखाली दबलेला, उपकाराखाली दबलेला या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द पर्यायातून निवडा. शब्दसमूहाबद्दल एक शब्द. आता उपकाराखाली बदले दबलेला, कृतज्ञ म्हणजे उपकार जाणलेला की केलेला, अपकार हे नाही, पोरका म्हणजे आईवडील नसलेला, तर पर्याय क्रमांक चार मिंधा, मिंदा होणे म्हणजे उपकाराखाली कुणाच्या दबलेला असणे, पर्याय क्रमांक चार. बावीस नंबरचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी अयोग्य समूहदर्शक शब्द असलेला पर्याय निवडा. अयोग्य, अयोग्य आपल्याला निवडायचा आहे. पिकत घातलेल्या आंब्याची, पिकत घातलेल्या आंब्याची राई. पहा, पिकत घातलेल्या आंब्याची राई, तर राई हा शब्द नाही होणार. पिकत घातलेल्या आंब्याची आपल्याला माहिती आहे ती आंब्याची आडी असते. तर राई म्हणजे काय, आंब्याची बाग, त्याला आपण आमराई म्हणतो. राई हा शब्द बागेसाठी वापरला जातो, परंतु पिकत घातलेल्या आंब्यासाठी आडी हा शब्द प्रयोग केला जातो. त्यामुळे पहिला पर्याय हा अयोग्य आहे, पर्याय क्रमांक एक. इतर जे पर्याय पाहिले आपण, केळींचा घोस, तर केळींचा हा घोस नसतो तर केळींचा घड असतो. पर्याय क्रमांक दोन हे सुद्धा अयोग्य असलेला पर्याय आहे. काजूची गाथन हे बरोबर आहे, लाकडाची मुळी हे सुद्धा बरोबर आहे. पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक दोन, एक व दोन ही दोन्ही उत्तर आहेत, कारण दोन्ही शब्दांमध्ये अयोग्य समूहदर्शक शब्दांचा वापर केलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक व दोन अशी दोन्ही उत्तरं बरोबर आहेत. तेवीस नंबरचा प्रश्न बघा. पुढील शब्द शब्दकोशातील क्रमाने लावले असता उजवीकडून दुसरा येणारा शब्द कोणता? पहा, आता उजवीकडून दुसरा जो शब्द आहे, उजवीकडून दुसरा शब्दकोशातील क्रमाने, आता पहिला प्रत्येक शब्दांमध्ये पहिला अक्षर व्ही आहे. पहा, वीने सुरू झालेले शब्द आहेत. त्यामुळे आपल्याला काय करावं लागणार आहे, आता पुढचे जे शब्द आहेत ते आता मराठी वर्णमालेतील क्रमानुसार लावून घ्यावे लागतील. तर पहा या ठिकाणी क्ष, श, ज, च, स. तर या ठिकाणी च हे अक्षर अगोदर येतं, त्यामुळे या ठिकाणी विचार हा शब्द सुरुवातीला येईल. च नंतर ज शब्द येतोय, दोन नंबरला येईल विजार. त्यानंतर पहा हे दोन शब्द गेले, आता राहिले तीन शब्दामध्ये स, श, श. आता याच्यामध्ये श शहामृगाचा हा शब्द अगोदर येतो म्हणजे विश्व, त्याच्यानंतर श षटकोनाचा विषय आणि शेवटी स समयचा विसंवाद. म्हणजे या क्रमाने वर्णमालिकेतील अक्षर येणार आहे शब्दकोशाप्रमाणे डिक्शनरीच्या मराठी डिक्शनरीच्या क्रमानुसार. तर आता आपल्याला उजवीकडून दुसरा विचारलेला आहे, या क्रमाने लावला. आता ही जी पहिली बाजू आहे ती डावी बाजू असणार आहे आणि खालची जी आहे ती उजवी बाजू असणार आहे. उजवीकडून आपल्याला दुसरा शब्द विचारलेला आहे तो येतोय विषय, पर्याय क्रमांक दोन विषय. या पद्धतीने शब्दकोशातील प्रश्नांचा क्रम लावून उत्तर शोधायचं आहे. चोवीस नंबरचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द याच्यावर आधारलेले प्रश्न भरपूर राहतात, त्यासाठी त्याचा वारंवार सराव केला पाहिजे. यश अपयश हे बरोबर आहे विरुद्धार्थी शब्दांची जोडी. सतेज निस्तेज ही सुद्धा जोडी बरोबर आहे. काळजी चिंता, काळजी आणि चिंता, चिंता हा काळजी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द नसून तो समानार्थी शब्द आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन ही चुकीची जोडी आहे. स्वातंत्र्य पारतंत्र्य ही विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी आहे. या ठिकाणी समानार्थी शब्दाची जोडी दिलेली आहे, त्यामुळे हा तिसरा पर्याय वेगळा ठरतो. पंचवीस नंबरचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी कविता आणि कवी यांची अचूक जोडी निवडा. पहा आता मराठी भाषेतील जी तुमची अनुक्रमणिका आहे त्या अनुक्रमणिकेतील धड्याचं नाव आणि त्याच्या लेखकाचं आणि कविता आणि कवी कवयित्रीचे नाव हे तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. तर कापणी सरोजिनी बाबर ही जोडी चुकीची आहे, वासरू बालकवी जोडी चुकीची आहे, तर रानवेडी तुकाराम धांडे यांची ही कविता आहे. पर्याय क्रमांक तीन. सुगी बहिणाबाई चौधरी ही जोडी सुद्धा चुकीची आहे. पर्याय क्रमांक तीन हे बरोबर आहे. तर अशा पद्धतीने आपण पंचवीस पैकी पंचवीस प्रश्न अचूक पद्धतीने सोडवलेले आहेत. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.